शेतकरी बंधूंनो, मी तुमचा मित्र अमन जमीर मोहनावाले आपल्या Aman Mohanawale या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, गतवर्षी विधानसभा निवडणुकीच्या आधी महायुतीने शेतकरी कर्जमाफीची मोठी घोषणा केलेली होती. आम्ही जर सत्तेत आलो तर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू असे आश्वासन त्यांनी राज्यातील शेतकरी बांधवांना दिलेले होते. तर त्याच आशेवर राज्यातील शेतकरी बांधव आहेत आणि अजूनही जवळपास आता वर्षपूर्ती होत आलेली आहे, परंतु कर्जमाफीचा सरकारला मात्र विसर पडलेला आहे. शेतकरी बांधव कर्जमाफी होणार या आशेवर सध्या आहेत, पण सरकार मात्र कर्जमाफी करायचं नाव घेत नाही आहे. अशातच राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आता कर्जमाफीबद्दल मोठं वक्तव्य केलेलं आहे. ते काय म्हणाले या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. परंतु एक गोष्ट मात्र या ठिकाणी आहे की राज्य सरकारनं ज्या प्रकारे निवडणुकीआधी राज्यातील शेतकरी बांधवांना कर्जमाफीचे आश्वासन दिलेले होते ते तात्काळ पूर्ण करणे गरजेचे आहे, कारण सध्या राज्यातील शेतकरी बांधव मोठ्या संकटात सापडलेला आहे. अतिवृष्टीनं शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान केलेले आहे. तर अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करणे अत्यंत आवश्यक आहे, परंतु राज्य सरकार मात्र पळवाटा शोधण्यात व्यस्त आहे. तर काय म्हणाले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये.
योग्य वेळ आल्यावर ते आम्ही सांगू ना. एक मिनिट, हे का आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये ते होतं. जाहीरनाम्यात पुढं 5 वर्ष आम्हाला निवडून द्या, आम्ही ही गोष्ट करू. आम्ही त्याच्यामध्ये ती गोष्ट करणार आहे, परंतु योग्य वेळ आल्यावर करणार आहे. आता आम्ही आमच्या लाडक्या बहिणीचं आमचं काम चाललेलं आहे. वीज माफी 20,000 कोटी रुपयाची वीज माफी, कशाला म्हणतात 20,000 कोटी? आणि आताही आम्ही शेतकऱ्यांना काय काय केंद्र सरकार राज्य सरकार सहकार्य करतंय किंवा मार्ग काढून देत आहे, या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. एकंदरीत राज्यकारभार करत असताना सगळ्या गोष्टीचा विचार करून पुढे पावलं उचलायची असतात. परंतु आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, मी सांगतोय की योग्य वेळ आल्यावर आम्ही ते करू.
तर मित्रांनो, झालं असं की अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी पुन्हा एकदा कर्जमाफीचं आश्वासन दिलं आहे. ते म्हणाले की आम्ही योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, यासाठी एक समिती सुद्धा नेमली आहे म्हणे. या समितीचा अहवाल आला आणि सरकारकडे पैशांची सोय झाली की कर्जमाफी केली जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. आता आश्वासन तर मिळालं, पण खरा प्रश्न हा आहे की योग्य वेळ कधी येणार, कारण एकीकडे आश्वासन दिलं जातंय तर दुसरीकडे शेतकरी संकटात सापडला आहे. मित्रांनो, आपण सध्या काय परिस्थितीतून जातोय हे तुम्हाला वेगळं सांगायला नको. मागच्या काही दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे आपल्या राज्यात जवळपास 9 लाख हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला आहे आणि अशा परिस्थितीत सरकारकडून मिळणारी मदतही कमी झाली आहे. सरकारने पीक विमा योजनेत काही मोठे बदल सुद्धा केले आहेत, ज्यामुळे नुकसान होऊनही भरपाई मिळणं आता अवघड झालं आहे. म्हणजे संकट चारी बाजूंनी घेरून उभं आहे.
आज आपल्या राज्यातील शेतकऱ्यांवर तब्बल 35,000 कोटी रुपयांचं पीक कर्ज थकलेलं आहे. विचार करा, केवढा मोठा आकडा आहे हा. आणि जुनं कर्ज थकल्यामुळे अनेक बँकांनी या हंगामासाठी नवीन पीक कर्ज द्यायला सुद्धा नकार दिला आहे. मग शेतकऱ्याने शेती करायची कशी? पेरणीसाठी पैसा आणायचा कुठून आणि संपूर्ण पीक व्यवस्थापनासाठी पैसा पुरवायचा कसा? हा खूप मोठा प्रश्न आता सध्याच्या घडीला निर्माण झालेला आहे. सरकार म्हणतंय की योग्य वेळ आल्यावर कर्जमाफी देऊ, पण ही योग्य वेळ येणार कधी? जाणकारांचं म्हणणं आहे की सध्या सरकारच्या तिजोरीतच खळखळाट आहे, तिजोरीत पैसाच नाही आहे, त्यामुळे कर्जमाफीची घोषणा करणं सरकारला शक्य होत नाही आहे. म्हणजे एकीकडे आश्वासनं दिली जात आहेत आणि दुसरीकडे शेतकऱ्यांच्या अडचणी वाढतच चालल्या आहेत. सरकार कर्जमाफी देणार की फक्त आश्वासन देऊन वेळ मारून नेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही आहे सध्याची परिस्थिती. अजित पवारांनी आशेचा किरण दाखवला आहे, पण तो प्रत्यक्षात कधी उतरणार हे कोणीच सांगू शकत नाही. तुमचं याबद्दल काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं? सरकार खरंच कर्जमाफी देईल का आणि ही योग्य वेळ कधी येईल असं तुम्हाला वाटतं? तुमचे विचार खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया खूप महत्त्वाच्या आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि हो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.